आणि राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये पुन्हा एकदा माझी निवड झाल्याबद्दल, करवीर तालुक्याचे आमदार म्हणून चंद्रदीप नरके निवडून आल्याबद्दल आपण जो सत्कार समारंभ ठेवलेला आहे, त्या समारंभाचे प्रमुख पाहुणे, या विभागाचे लोकप्रिय आमदार माझे मित्र चंद्रदीप नरके, या ठिकाणी उपस्थित असलेले गोकुळ संघाचे संचालक युवराज पाटील, शीतलताई पराटके, आपल्या गावच्या सरपंच भवडताई, उपसरपंच पौर्णिमा जगाते, आपल्या ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते माझे मित्र मधुकरराव जांभळे, तालुक्याचे अध्यक्ष शिवाजीराव देसाई, विधानसभेचे अध्यक्ष संभाजीराव पाटील, कृष्णात पुजारी, अरविंद कारर्डे, सोशल मीडियाचे अध्यक्ष युवराज पाटील, सविताताई खाडे, सर्जेराव जरग, नंदकुमार खाडे, विकास वाणे, रंगराव कोळी, दिलीप सावंत, विलास पाटील, करवीर तालुक्याचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, ज्यांनी आज प्रवेश घेतला ते महेचे लोकनियुक्त माजी सरपंच सर्जेरावजी जरग, त्यांचे सर्व सहकारी, मोठ्या संख्येने उपस्थित सर्व नागरिक बंधू भगिनी, बालिंगे गावचे सर्व नागरिक, पत्रकार बंधू आणि मित्रांनो, थोडीसं सर्दी झाल्यामुळे आवाज बसलेला आहे, पण जरी आवाज बसला तरी माझं भाषण मी पूर्ण करणार आहे. बंधू भगिनींनो, गेल्या आठवड्यामध्ये हा कार्यक्रम ठरलेला होता, परंतु अचानकपणाने नागपूरला लोकमत, दैनिक लोकमतने हेल्थ केअर अवॉर्ड दरवर्षी ते ठेवतात आणि मी परवानगी घेऊन जे लोकमत समूहाचे प्रमुख आहेत विजयराव दर्डा यांना परवानगी घेऊन मी राहणार होतो, परंतु त्यांनी मला माझी विनंती नाकारली आणि त्यांनी सांगितलं की कोणत्याही परिस्थितीत तुम्ही आलं पाहिजे. आता लोकमतसारखा एवढा मोठा दैनिक समूह, त्यांची नाराजी पत्करणं मला काय शक्य नव्हतं आणि म्हणून मी खाजगी विमानानं नागपूरला गेलो आणि मधुकरराव जांभळेंना मी माफी मागितली की बाबा असं असं झालेलं आहे आणि हा कार्यक्रम रद्द करायला लागतोय. वास्तविक मधुकरराव जांभळे चिडले असते, रागावले असते आणि फार मोठा आदळआपट केली असती, परंतु त्यांचे जे मित्र आहेत राजाराम लोंढे, हे दैनिक लोकमतचे असल्यामुळं मला वाटते ते समजून घ्यायला फार बरं झालं आणि त्यामुळं मधुकरराव जांभळेंचा राग निवळला आणि हा आपल्या सर्वांचा जो त्या दिवशी हिरमोड झाला, आपल्या सगळ्यांना जी नाराजी झाली याबद्दल मनपूर्वक मी आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज जो आपण अतिशय सुंदर कार्यक्रम घेतला, माझा आणि चंद्रदीप नरकेंचा आपण सर्वांनी सत्कार केला, याबद्दल मी मनापासून सर्व तमाम करवीर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं आणि आपल्या गावातील सर्व नागरिकांचं मनपूर्वक मी आभार मानतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक वक्त्यांनी आपल्या मनोगतामध्ये संघटनेबाबत करवीर तालुक्यामध्ये आपल्याला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये, सहकारी संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आणि राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये शक्य हे खरं आहे की साहजिकच कार्यकर्त्यांची अपेक्षा असतात आणि ती पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची असते. मी मधुकर जांभळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी निश्चितपणानं आश्वस्त करू इच्छितो की चंद्रदीप नरके यांना आपण फार मनापासून सहकार्य केलेलं आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना निवडून आणण्यामध्ये आपण सगळ्यांनी पुढाकार घेतलेला आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि सर्वच निवडणुकीमध्ये आपल्याला ते सहभागी करतील, आपल्याला सामावून घेतील आणि योग्य तो जिथे जिथं उमेदवार निवडून येईल तिथं शक्ती असेल आणि आपला मतदारसंघ आपण जिंकू शकू अशा सगळ्या जागेवर चंद्रदीप नरके आपल्याला सहकार्य करतील असा विश्वास या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी व्यक्त करतो. आता चंद्रदीप नरकेने आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आता माझी भूमिका स्पष्ट आहे. आम्ही आज महायुतीचे घटक पक्ष म्हणून, या महायुतीचा मंत्री म्हणून मी आज आहे. आपल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील त्यामध्ये महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, नगरपालिका यामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून आम्ही लढू. जिथं शक्य असेल तिथं एकत्र लढू, जिथं एकत्र लढणं शक्य नसेल तिथे मैत्रीपूर्ण लढत करू. परंतु शेवटी जिल्हा परिषद अध्यक्ष, महापौर किंवा नगरपालिकेचे अध्यक्ष हे महायुतीचाच असेल एवढा विश्वास मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी देतो.
आणि सहकार्याच्या निवडणुकीमध्ये मात्र आपल्याला सर्वांना एकत्रित घेऊन चंद्रदीप नरकेसह आपण या जिल्ह्यामध्ये सर्वांना एकत्रित घेऊन आपण काम करू असाही विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि जास्तीत जास्त जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, बाजार समिती असेल किंवा गोकुळ असेल, त्यामध्ये आपण राजकारण न आणता या संस्था कशा एकत्रितपणाने चांगल्या चालतील आणि देशात एक नंबरच्या कशा होतील यासाठी सगळे सहकार्य कार्यकर्त्यांनी हातात घालून काम करूया, एवढी अपेक्षा मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी व्यक्त करतो. बंधू भगिनींनो, विधानसभेची 7 निवडणुका मी लढवल्या, म्हणजे 6 वेळा मी निवडून आलो सलग, म्हणून निवडणुका लढवल्या 7, म्हणजे 35 वर्ष चंद्रदीप या मांडवाखालनं मी जातोय आणि एवढा प्रदीर्घ अनुभव आहे. पंचायत समितीचा सभापती असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, या सर्व कार्यकालामध्ये माझ्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे, ती चंद्रदीप नरकेला मी अवश्य सांगतो, विकास काम करून मतं मिळतात यावर माझा विश्वास नाही. रस्ते, पाणी हे तर केलंच पाहिजे, कारण आपली जबाबदारी आहे. विकास कामासाठी तर लोकांनी निवडून दिलेलं आहे, परंतु ते केलं म्हणजे लोक मतं देतात यावर माझा विश्वास नाही. रस्ता केला, लोक म्हणतात की रस्ता सरकारी पैशाने केलेला आहे, सगळं गाव जाते, मी जातोय, तर माझ्यासाठी काय केलं? पिण्याच्या पाण्याची योजना केली, सरकारच्या पाण्याच्या पैशाने केली, गाव पाणी पितोय, मी पितोय, आपल्यासाठी काय केलं हा प्रश्न ज्यावेळेला अनेक जण विचारतात त्यावेळेला मी मग ठरवलं की आपल्याला व्यक्तिगत आणि गोरगरिबांनी सामान्य माणसाच्या आपल्या त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्याकडे लक्ष आपल्याला दिलं पाहिजे. मी 1999 साली पहिल्यांदा आमदार झालो आणि 3च महिन्यात मी राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्री झालो. माझ्याकडे विशेष सहाय्य खातं त्यावेळेला आलं होतं आणि माझ्या या प्रदीर्घ कालावधी मी बघितलं होतं की हे संजय गांधी निराधाराचं खातं होतं. यामध्ये काही विधवा भगिनींच्या तक्रारी होत्या, परित्यक्त्या भगिनीच्या नवऱ्यानं सोडल्या होत्या त्या भगिनींच्या तक्रारी होत्या, 65 वर्षावरचे आई वडील ज्याला मुलं आणि सुना बघत नाहीत त्यांच्या अडचणी होत्या, दिव्यांग लोक जे अपंग आहेत त्यांच्या अडचणी होत्या. हे खातं आल्यावर मी पहिला निर्णय घेतला, जी नवरा मेलेली जी विधवा भगिनी आहे त्यांना नवरा मेल्याचं सर्टिफिकेट आणलं तर पेन्शनरा कायदा या राज्यामध्ये पहिल्यांदा मी आणला. जी परित्यक्त्या भगिनी आहे, पहिल्या अंतुले साहेबांनी योजना केली होती त्यामध्ये सोडचिठ्ठी कोर्टात काढायची होती, तो कायदा मी बदलला.
गावातला कोणी प्रमुख माणूस, सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक यांनी लिहून दिलं की अमुक अमुक भगिनी प्रत्येक त्या नवऱ्याने सोडलेली आहे, तिला पेन्शन कायदा या राज्यामध्ये आपण आणला. 65 वर्षाच्या वरचे आई वडील मुलं बघत नाहीत, सुना पोटाला घालत नाहीत. आपल्याला माहिती आहे की एकदा लग्न झाली की राणीला घेऊन उडालीच, म्हातारी म्हातारी माणसं गावागावात टाचा घालतायत. महाराष्ट्राचे पहिलं राज्य या देशातलं की 65 वर्षाच्या वरच्या आईला आणि वडिलाला दोघांना एकत्रित देणारी योजना आपण आणली, त्याचं नाव श्रावणबाळ ठेवलं आणि राज्यभर माझं नाव श्रावणबाळ पडलं. आणि चौथा जो दिव्यांग आहे, जन्मापासून डोळे नाहीत, हात नाहीत, पाय नाहीत, मतिमंद मुलं जन्मत आहेत आणि आयुष्यभर आई वडील वजं वाहत आहेत, त्यांना पहिल्या योजनेमध्ये 80% सिव्हिल सर्जनच्या अपंगाच्या दाखल्याची अट मी बदलली, 40% आणली आणि म्हणून त्यालाही पेन्शन सुरू केली. मी या खात्याचा मंत्री होतो त्यावेळेला 600 रुपये पेन्शन होती. मध्ये जेव्हा फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले त्यांनी 1000 रुपये केली. आणि पुन्हा बघा भाग्य माझं, 2 जुलै 2023ला अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राजकीय भूमिका बदलली, महायुती सरकारमध्ये सामील झालो आणि हे विशेष सहाय्य खातं पुन्हा मी मागून घेतलं आणि 15 जुलै 2023ला 1500 रुपये पेन्शन करणारा भाग्य मला लाभलेलं आहे. आता ही आपल्याला पेन्शन 2000 रुपये करायचे आहे महिन्याला, 21,000 रुपये उत्पन्नाची महिन्याला 50,000 रुपये करायचे आहे. हे खातं आज माझ्याकडे नाही. म्हणजे या दोन्ही गोष्टी आपल्याला भविष्यात कराव्या लागतील आणि चंद्रदीप नरके आणि मी निश्चितपणाने केल्याशिवाय आपण राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने देतो. म्हणजे माझ्याकडे दुसरं एक खातं आलं, विधी न्याय खातं. असं एक कायदा खातं आहे. असं माझा मी काही वकील नव्हतो, म्हणजे खातं माझ्याकडे आलं. त्यामध्ये 1956 सालचा एक कायदा होता. या राज्यामध्ये असलेले पब्लिक ट्रस्ट ॲक्ट खाली नोंदणी झालेले जे धर्मादाय दवाखाने आहेत त्यांनी 10% गरिबांच्यावर मोफत उपचार आणि ऑपरेशन करण्याची कायद्यानं आवश्यकता होती. ते सगळे मुंबई, पुणा, नागपूर, औरंगाबादला दवाखाने आहेत, मोठे मोठे दवाखाने आहेत, सप्ततारांकित, पंचतारांकित आहेत. त्यांना अनेक सवलती शासनाने दिलेल्या आहेत आणि या शेकडो कोटीच्या सवलतीत त्यांनी अपेक्षा केली होती एखाद्या गरिबाच्या घरात हृदयविकार आला त्याला ऑपरेशन करायची पाळी आली, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर, लाखो रुपये लागतात गरीब माणसं आणणार कुठे एका वेळेला. घरं दारं, जमिनी, सोनं नाणं लुटून सुद्धा एवढ्या पैशाची ते जुळणी करू शकत नव्हते. म्हणून शेकडो कोटीच्या सवलती घेऊन हे दवाखाने कोणी उपचार करत नव्हते. मी कायदा आणला. जर एवढ्या सवलती घेणारे जर कायदा ती अंमलबजावणीच करणार नसतील तर त्यांना 6 महिन्याची सक्त शिक्षा त्याच्या मुख्य मालकाला किंवा तुझा मुख्य मालक जो डॉक्टर आहे त्याला आणि 50,000 रुपये दंड करणारा कायदा केला आणि गेल्या 20 वर्षामध्ये लाखो लोकांची ऑपरेशन मोफत व्हायला लागलेली आहे.
आज मी दर आठवड्याला 20-25 पेशंट मुंबईला घेऊन जातोय. तिथे त्यांना राहायची व्यवस्था केलेली आहे. 10-12 लोक मी ठेवलेले आहेत आणि ते ऐकलं नाही तर त्याला तुरुंगात कसं घालायचं मला माहिती असतं, माझं निमूटपणाने ते ऐकतात. तुम्हाला कोणाला रोग होण्याची प्रार्थना देवाजवळ मी करतो. झालं तर घाबरू नका, माझ्याकडे या, मी तुम्हाला मुंबईला घेऊन जाईन. मोठ्यातल्या मोठ्या दवाखान्यामध्ये मोफत ऑपरेशन करून सुखरूप आणून सोडण्याची जबाबदारी hasanmushrif या मुलांना आणि त्याच्या भावानं उचलली आहे. त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. बंधूंनो, तिसरं खातं माझ्याकडे आलं, कामगार खातं. यामध्ये अनेक निर्णय मी घेतले, पण सगळ्यात मोठा निर्णय झाला तो बांधकाम कामगार कल्याण मंडळ काढण्याचा. बंधूंनो, आपल्या राज्यामध्ये सामाजिक सुरक्षेचा कायदा पहिला होता. यामध्ये आपल्या राज्याची लोकसंख्या 11 कोटीच्या वर आहे. त्यापैकी जवळजवळ 4.5 कोटी लोक कामगार आहेत. त्यामध्ये फक्त 80 लाख कामगार हे संरक्षित आणि संघटित आहेत, की ज्यांना महिन्याच्या महिन्याला पगार मिळतो, प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅच्युटी, बोनस, रजेचा पगार हे सगळं मिळते. आणि त्यांना काढून टाकलं की लेबर कोर्टाचं, इंडस्ट्रियल कोर्टात जाण्याचा अधिकार आहे. म्हणजे जे 4 कोटी लोक आहेत त्यांना कसलंही संरक्षण नाही. ते कोण आहेत? 1 कोटी आहेत शेतात काम करणारे शेतमजूर, 1.25 कोटी लोक आहेत रिक्षा, ट्रक, टॅक्सी, टेम्पो ड्रायव्हर, त्यानंतर रिक्षा, त्यानंतर हॉटेल आणि धाब्यावर काम करणारे जवळ 30-40 लाख आहेत, यंत्रमागावर काम करणारे 30-40 लाख लोक आहेत, चांदीचं काम करणारे आहेत, ऊसतोड काम करणारे आहेत. त्यांना कसलंही संरक्षण नाही. त्यांना समजा उद्यापासून येऊ नको म्हणून सांगितलं मालकानं, तर त्यांना करायचं काय? त्याच्या मुलाबाळांचं कसं होणार, त्याच्या शिक्षणाचं कसं होणार, एखादं संकट आलं तर तो कसा निभावणार? यासाठी आपल्या राज्यात सामाजिक सुरक्षेचा कायदा होता. त्याप्रमाणे आपल्या राज्यात यापूर्वी माथाड्यांचं एक सुरक्षा मंडळ झालं होतं. माथाडी म्हणजे डोक्यावरनं माल वाहणार हमाल, ते चांगलं चालू आहे. दुसरं मंडळ झालं होतं सुरक्षा रक्षक मंडळ, तेही चांगलं चालू आहे. आणि तिसरं मंडळ मी केलं बांधकामावर काम करणाऱ्या कामगारांचं मंडळ. राज्याच्या तिजोरीला एक पैशाला आपण हात लावला नाही. 10 लाखा रुपयाच्या वरचं सरकारी किंवा खाजगी कसलंही बांधकाम, रस्ते, धरणं, कालवे किंवा मेट्रो, रेल्वे, सगळ्याला 1% सेस कायद्यानं कॉन्ट्रॅक्टर भरायची सक्ती आपण केली. आणि बंधूंनो, मी या खात्याचा मंत्री होतो, 6,000 कोटी रुपये जमलेले होते, आज 15,000 कोटी रुपये जमलेले आहेत. हे नॅशनल बँकेत ठेवायचे कायद्यानं असल्यामुळं 6-7% महिन्याला वर्षाला व्याज मिळते. 15,000 कोटीचं 7-7% होणारं व्याज आणि महिन्याला कामं प्रचंड सुरू असल्यामुळं 200-300 कोटी रुपये जमतात. बंधूंनो, यातून आपण त्यांच्या जीवनाच्या कोट कल्याण करणाऱ्या योजना आखल्या. 21 बांधकाम कामगारांचा समावेश त्यामध्ये आपण केला.
नोंदी झाल्यावर आपण त्याला 2 पेट्या दिल्या होत्या. त्यातून एका लग्नासाठी 21,000 हे मंडळ देते. त्याची पत्नी गरोदर असेल तर नैसर्गिक बाळंतपणाला 15,000 रुपये मंडळ देते. सिझरियनसाठी 20,000 रुपये मंडळ देते. मुलं झाली पहिली ते सातवीला 2,500 वर्षाला मुलामुलीला, आठवी ते दहावीला 5,000 वर्षाला मुलामुलीला, अकरावी ते बारावीला 15,000 मुलामुलीला, कॉलेजला 20,000 रुपये मुलामुलीला वर्षाला, MBBSला ॲडमिशन घेतली की 1,60,000 वर्षाला आणि डिप्लोमाला कुठल्याही घेतले की 60,000. इतकी शिष्यवृत्ती हे मंडळ देते. दुर्दैवाने अपघाती निधन झालं, 5 लाख रुपये त्याच्या वारसाला. नैसर्गिकरित्या कशाने मृत्यू झाला तर 2 लाख रुपये वारसाला आणि दोन्ही मिळून मृत्यू झाला त्याच्या विधवा पत्नीला 2,000 रुपये महिन्याला, असं 5 वर्ष पेन्शन हे मंडळ देते. घर बांधायला 2.5 लाख रुपये मंडळ देते. एका मुलीच्या लग्नाला 51,000 रुपये देते. असे अनेक निर्णय आपण घेतले. आणि त्यात एक योजना मी आणली होती, मध्यान्ह भोजन योजना. दुपारच्या वेळा कामगाराला सकस आणि ताजं अन्न मिळणार नाही म्हणून त्या कॉन्ट्रॅक्टर सेंट्रल किचनमध्ये शिजवायचं आणि साईटवर नेऊन वाढायचं, परंतु ते शाकाहारी होतं. आपले कामगार खाटखूट खाणारे, त्यामुळे ते जेवण राहायचं, आंबायचं आणि मग बातम्या यायच्या, सरकारची बदनामी व्हायला लागली. म्हणून आम्ही सरकारनं सुरू केलं 10,000 रुपयाची प्युअर स्टेनलेस स्टीलची भांड्याचा सेट जसं लग्नाला रुखवत देतं तसं द्यायला सुरुवात केली. अशा अनेक योजना आहेत, ते कदाचित पुस्तक आलं की वाचा. माझं म्हणण्याचा अर्थ काय की ह्या सगळ्या गरिबांच्या योजना आपण राबवण्यामध्ये पुढाकार घेतला. नंतर माझ्याकडे आला आता परवा वैद्यकीय शिक्षण खातं, फक्त 15 महिने राहिलं, पुन्हा आता 2 महिने झाले माझ्याकडे आलेलं आहे. मी अतिशय अभिमानानं सांगेन की जेवढं राज्य स्थापन होऊन 73 वर्ष झाली, जेवढं काम झालं नाही तेवढं माझ्या 15 महिन्याच्या काळात मी एवढं काम केलेलं आहे. इतकं प्रचंड काम यामध्ये झालेलं आहे. विशेषतः कोल्हापूरचं CPR hospital हे 1885 सालचं सगळ्यात मोठं हॉस्पिटल आहे. ते आता फार जुनं झालेलं आहे. तिथं MBBSचे विद्यार्थी 250ची बॅच आहे, MS MDचे विद्यार्थी शिकतायत. त्यांना अनेक मर्यादा आलेल्या आहेत. लेडीज हॉस्टेल नाही, जेंट्स हॉस्टेल नाही, त्यांना शिकायला व्यवस्था नाही. आणि बंधूंनो, आता ती जुनी इमारत झाली आहे, त्याला आपण जवळजवळ 80 कोटी रुपये देऊन आता नव्यानं रुपडं बदलायचं काम सुरू आहे. मी तुम्हाला विश्वास देतो, जर नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत हे सगळं काम पूर्ण करून तुम्हाला हेच CPR hospital एखाद्या खाजगी दवाखान्यासारख्या जसलोक ब्रीच कँडी सैफीसारख्या हॉस्पिटलसारखं दिसेल, एवढा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. आणि त्याशिवाय आपण शेंडा पार्कला 30 हेक्टर जमीन घेतली. आणि बंधू तुम्ही जरा जाऊन या फेरी मारून कधी तर शेंडा पार्कला एखादा मंत्री प्रामाणिकपणानं आणि झपाटून काम करायला लागलं तर किती मोठं काम उभं राहू शकतं ते तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. आपण मुला मुलींचे हॉस्टेल तिथं बांधून पूर्ण केले.
तिथं ऑडिटोरियम पूर्ण केलं, तिथं एक्झामिनेशन हॉल पूर्ण केला, स्टडी रूम केला, शवागृहाचं काम पूर्ण केलं आणि 1100 बेडचं नवीन 650 हॉस्पिटल बेडचं सामान्य, 250 बेडचं कॅन्सर आणि 250 बेडचं सुपर स्पेशालिटी असं 1100 बेडचं अजितदादा पवारांच्या हस्ते परवा आपण भूमिपूजन केलं होतं, त्याचंही काम सुरू झालेलं आहे. त्याचे अनेक कामं आपण या निमित्ताने राज्यभरात केलेली आहेत. मला वाटतं या माझ्या कार्यकाळामध्ये आता किडनी असेल, लिव्हर असेल, ब्रेन असेल, कॅन्सर असेल, यासाठी कुठल्याही खाजगी दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्याची पाळी येणार नाही अशी व्यवस्था मी केल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी आपण मधुकर मला दिलीत, आपल्या सर्वांचं दर्शन घ्यायची संधी मला मिळाली. थोडा सर्दी झाल्यामुळे आवाज बसलेला आहे, तरी सुद्धा आता पुढं काय होते कोणामध्ये आणि बसतोय का वाढतोय, तरी सुद्धा माझं भाषण आपण शांततेनं ऐकून घेतलं. आणि आपण करवीरकरांनी आपण अशीच संघटना वाढवा, तुमच्या मागं मी हिमालयासारखं उभं राहीन एवढा विश्वास मी या निमित्तानं देतो. आणि मधुकर आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं मनापासून आभार मानून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय.
अरे आलो आलो आलो, लाडक्या बहिणी बहिणी सांगायला पाहिजे की मारतील किती आहे. हे झालं माझं काम, तुम्ही माझा सत्कार केल्याबद्दल. पण आपल्याला माहिती आहे की ज्याचा उल्लेख मगाशी नरके साहेबांनी सुद्धा केला, अनेक वक्त्यांनी केला, की यावेळेला आमच्या ज्या लाडक्या बहिणींनी फार मोठं काम या निवडणुकीमध्ये केलं आणि जवळजवळ 237 जागा या विधानसभेत महायुतीच्या निवडून आलेल्या आहेत. आम्ही आपल्याला आता 1500 रुपये महिन्याला आपल्याला देण्याचा निर्णय घेतला आणि आपण दसरा आणि दीपावलीच्या मध्ये आईला 7,500 आणि मुलीला 7,500, 15,000 रुपये दसऱ्या आणि दिवाळीच्या दरम्यानच पाठवले. दसरा आणि दिवाळी इतकी जोरात गेली की नवऱ्याकडे पैसे मागायला पाहिजे आले नाही. आणि त्यामुळं मला वाटतं या निवडणुका त्याच वेळा आल्या आणि फार मोठा परिणाम या निमित्ताने आमच्या लाडक्या बहिणींनी केला. आता आम्ही वचन तुम्हाला दिले की 2100 रुपये आम्ही महिन्याला तुम्हाला देणार आहोत. आता येणाऱ्या बजेटमध्ये 2100 रुपये आम्ही करणार आहोत, कारण येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत जर 2100 केलं नाही तर तुम्ही आम्हाला काय करणार माहिती असल्यामुळं आम्ही 2100 रुपये तुम्हाला देणार आहे. कसल्याही रीतीने ही योजना बंद होणार नाही. आता जे आम्ही पहिल्यांदा योजनेमध्ये जे आम्ही GR काढला होता त्यामध्ये इन्कम टॅक्स भरणारा, चार चाकी किंवा संजय गांधी म्हणजे याचा उल्लेख संदीप नरकेंनी केला, अशाच महिला त्यात कमी होतील, परंतु कोणी आणि कुणालाही नाकारलं जाणार नाही याची दक्षता आपण घेऊ. आपल्याला उच्च शिक्षणामध्ये मुलींची जी शिक्षणाची फी आहे ती सुद्धा ती योजना तशीच राहू राहील.
50% STमध्ये सवलत आहे, ती तशीच चालू राहणार आहे. त्यांना नरेंद्र मोदी साहेबांनी 2029 पर्यंत तांदूळ आणि गहू मोफत देण्याचं आश्वासन दिलं आहे, ती योजना सुरू राहिलेली आहे. 3 सिलेंडर तसेच चालू राहणार आहेत. या कुठल्याही योजनेमध्ये काटछाट चालणार नाही. जसं विधानसभेला आम्हाला निवडून दिलं तसं येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत निवडणुकीत टपाटप टपाटप महायुतीच्या सरकारच्या समोरचे बटणं दाबा आणि आम्हाला निवडून द्या अशी विनंती मी या निमित्ताने करतो. आणि लाडक्या भावानो, तुम्हाला 7,500 पर्यंत वीज बिल माफ केलेलं आहे. आता जी बिलं यायला लागली आहेत ती जुनी थकबाकी आहे. नवीन बंद केलेल्या निर्णयापासून तुम्हाला एकही पैसा भरायला लागणार नाही. त्याशिवाय मागील त्याला सौर ऊर्जेचा पंप सुरू आहे. त्यानंतर आपण नरेंद्र मोदी साहेबांचं आणि महायुतीचं किसान सन्मान योजना महिन्याला 1000 रुपये होतं, आता आम्ही ती 1,500 रुपये करणार आहोत. त्याशिवाय यामध्ये ज्या योजना सगळ्या सुरू होत्या त्या सगळ्या योजना तशा सुरू राहतील, यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही, एवढीच विनंती मी या निमित्ताने करणार आहे. आणि या निमित्ताने परवा नागपूरच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले होते, महाराष्ट्र आता थांबणार नाही, सोबत राहू एक दिलाने, घडवू महाराष्ट्र पुन्हा नव्याने, समृद्धीचा वेग कुणी रोखणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. उद्योग गुंतवणूक येत आहे जोमात, बेरोजगारांना देऊ रोजगाराची साथ, तरुणाईचे स्वप्न आता भंगणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. रस्ते, पूल आणि रेल्वेचे धागे, सुखदायी प्रवासात स्वप्न होईल जागे, गतीला स्थगिती मिळणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. विकासाच्या स्वप्नाबाबत सेतू अटल, मुंबईच्या वेगासाठी आहे कोस्टल, मराठी माणसाचे स्वप्न भंगणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. जलयुक्त शिवार देईल नवजीवन, नदीजोड प्रकल्प फुलवतील नंदनवन, राज्यात दुष्काळ भविष्यात दिसणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. पाणंद रस्त्याने जोडू शीत शिवार, आनंदाचा शिधा देईल आधार, उपाशीपोटी कोणी झोपणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. लाडक्या बहिणीला मिळाला स्वाभिमान, ज्येष्ठांना मोफत प्रवासातून सन्मान, लाडक्या लेकीची आबाळ होणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. असेल विरोधकांचे कमी संख्याबळ, सारे ठिकू लोकशाहीचे बळ, कोणत्याही आमदाराचा मान सन्मान आता घटणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. बंधूंनो, हे फडणवीस साहेबांनी आपल्या भाषणात सांगितलं होतं आणि कालच देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेबांनी 20 लाख राज्यातील लाभार्थ्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचे पैसे कालच पहिला हप्ता वर्ग केलेला आहे. आणि म्हणून त्यांना आपलं स्वतःचं घर बांधण्यासाठी त्याचं अनेक वर्षाचं स्वप्न आता स्वतःचं छत आपल्या मालकीचं व्हावं, हक्काचं व्हावं, हे स्वप्न आता पूर्ण होणार आहे. त्यालाही मी मनपूर्वक शुभेच्छा देतो, आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.